ओबीसीची उपसमितीची बैठक, ती उपसमिती जातीवाद करण्यासाठी असू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. आता गोरगरीब मायक्रो ओबीसीचं कल्याण, गोरगरीब ओबीसीचं कल्याण त्या उपसमितीच्या माध्यमातून करावं. त्यात जातीवाद दिसल असं जनतेला आढळून येऊ नये. जसं की आत्ताच त्या उपसमितीमध्ये जातीवाद वाटतोय. मराठ्यांच्या उपसमितीत मात्र ओबीसीचे मंत्री घेतले जातात, पण ओबीसीच्या उपसमितीत मराठ्यांचे एकही मंत्री नाही. हा पण विचार करण्याचा गोष्ट आहे. याच्यावरही फडणवीस साहेबांनी लक्ष देणं गरजेचं आहे आणि ते द्यावं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ओबीसीची उपसमितीची बैठक, ती उपसमिती जातीवाद करण्यासाठी असू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. आता गोरगरीब मायक्रो ओबीसीचं कल्याण, गोरगरीब ओबीसीचं कल्याण त्या उपसमितीच्या माध्यमातून करावं. त्यात जातीवाद दिसल असं जनतेला आढळून येऊ नये. जसं की आत्ताच त्या उपसमितीमध्ये जातीवाद वाटतोय. मराठ्यांच्या उपसमितीत मात्र ओबीसीचे मंत्री घेतले जातात, पण ओबीसीच्या उपसमितीत मराठ्यांचे एकही मंत्री नाही. हा पण विचार करण्याचा गोष्ट आहे. याच्यावरही फडणवीस साहेबांनी लक्ष देणं गरजेचं आहे आणि ते द्यावं.